मित्रांनो नमस्कार. हे पाहू शकता तुम्ही, रिसोर्ट वनराई येथे लावलेली मी जी झाडं आहेत जांभळाची, त्या झाडांची ही फळं आहेत. जसा आपण जर झाडं लावली तर त्या झाडांचा कसा फायदा होतो. आज मला जांभळं घेण्यासाठी बाहेर जावं लागत नाही. हे आंबे सुद्धा पहा, घरी म्हणजे आंब्याची जर झाडं लावली आपण तर घरीच आपल्याला पाहिजे तेवढे विपुल प्रमाणात आंबे खायला मिळतात. आता हे आंबे जेव्हा लावली त्यावेळेस म्हणजे त्यांना पाणी घालणे, कुंपण घालणे एवढी थोडी एक मेहनत असते. पण काही वर्षानंतर आपल्याला जेव्हा आंबे मिळायला लागतात तेव्हा खऱ्या अर्थानं आपल्याला भरपूर असं विपुल प्रमाणात आंबे, आवळे, गोडनिंबाचा पाला, फणस, सीताफळ, म्हणजे झाडे लावण्याचे खूप सारे फायदे आहे. आपल्या परिसरामध्ये आपल्याला एक सुंदर असं राहायला मिळते. हे रिसोर्ट वनराईच्या रूम्स आहेत मित्रांनो, पाहू शकता तुम्ही. हा सुंदर असा परिसर. ही गाड्या उभ्या राहण्यासाठी पार्किंगची व्यवस्था. वनराईच्या परिसरात मिळणारा ताजा भाजीपाला. वनराईच्या परिसरात मिळणारा तुळशीच्या पानाचा गवती चहाचा काढा. वनराईच्या परिसरातील पेरूचे झाड. पर्यटकांना राहण्यासाठी उत्तम व्यवस्था पाहू शकता मित्रांनो.